SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
बाबा जर पडला ना तर कुठं होईल.
बसा बसा बाजूला बसा.
नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी,
आम्ही आता इकडं
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. साडेतीनशे रुपयाचा मासिक पास, जुन्नर तालुक्याची लूटमार, जुन्नर तालुक्याची लूट नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी,
चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
साडेतीनशे रुपयाचा मासिक पास, साडेतीनशे रुपयाचा मासिक पास, जुन्नर तालुक्याची लूटमार, जुन्नर तालुक्याची लूटमार.
बंद झाला पाहिजे. बंद झाला पाहिजे. बंद झाली पाहिजे. बंद झाली पाहिजे.
येतोय येतोय, बोला.
टोल नाका चालू झाल्यापासून कोणत्याही लोकप्रतिनिधींनी स्थानिक लोकांकडे पास घेतला नाही, साडेतीनशे रुपयाची मागणी केली नाही. मग ह्या लोकप्रतिनिधीला कुठून उपरती आली का? सर्वसामान्य नागरिकाची बाजू घेत नाही का? या टोलमध्ये काही झोल आहे का? हे जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी येऊन इथं सांगावं की सदर टोलमध्ये हा तुम्हाला कंपल्सरी जुन्नर तालुक्यातले सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्याला, माल वाहतूक गाड्यावाल्यांना हा साडेतीनशे रुपयाचा पास, सहा हजार रुपयाचा पास कंपल्सरी महिन्याला द्यावा लागेल. हे लोकप्रतिनिधींनी येऊन या टोलवर सांगावं, मग जनता समजेल की हे जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला आम्ही निवडून कशासाठी दिलंय. ते म्हणतात केंद्राचा प्रश्न आहे. हो, केंद्राचा प्रश्न आहे, पण जुन्नर तालुक्याने तुम्हाला सर्वसामान्य जनतेने तुम्हाला आमदार केले. आमदार कशासाठी केले? सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी. मग तुम्ही सर्वसामान्य नागरिकांचे, शेतकऱ्यांचे, गाडी मालकांचे, वाहन चालकांचे प्रश्न का सोडवत नाही? मागील पंधरा वर्षापासून सदर टोलवरती तालुक्यातील कोणत्याही वाहन चालकाकडून साडेतीनशे रुपयाचा मासिक पास घेतला गेला नाही. मग दोन हजार पंचवीस मध्ये या टोलच्या ठेकेदाराला, या लोकप्रतिनिधीला कोणती उपरती आली? मग कुठला टोल में झोल आहे? हा तो लोकप्रतिनिधी येऊन इथं सांगावा की तुम्हाला कंपल्सरी जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्याला, जनतेला, माल वाहतूक गाडीदाराला हा टोल मासिक महिन्याचा भरावा लागेल. हे कोणी सांगावं? लोकप्रतिनिधी येऊन सांगावं. जोपर्यंत हा निर्णय होत नाही, जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्याला साडेतीनशे रुपयाचा सहा हजाराचा मासिक पास बंद होत नाही, तोपर्यंत आमचं ठिय्या आंदोलन सुरू राहणार.
एम एच चौदा गाडी जरी असली तरी साडेतीनशे रुपये त्याचा टोल आकारला जातोय महिन्याचे भरायचे. कशासाठी भरायचे साडेतीनशे रुपये? ह्या मागे अगोदर कोणाचाही घेतलेले नाही साडेतीनशे रुपयाची पावती.
अरे माझा ओतूरचा आधार कार्ड असून माझ्या
थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिट. बोल दादा बोल. टोल में झोल, टोल में झोल, टोल में झोल.
दादा कोणते आला ना मी दादा.
तालुक्याचे लोकप्रतिनिधी कोण आहेत?
त्याला बोलवा. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
टोल नाक्याला सर्व शेतकरी बांधवांनी आणि माल वाहतूक ट्रक चालक, टेम्पो चालक, स्थानिक रहिवासी आहेत. वीस किलोमीटरच्या अंतरामधील हे जुन्नर तालुक्याचे रहिवासी आहेत. त्यांच्याकडनं आजपासून महिन्याला साडेतीनशे रुपयाचा पास घेतला जाणार आहे. आम्ही मालकाकडनं तो साडेतीनशे रुपयाचा पास घेतला जाणार आहे. कमर्शियलला सुद्धा त्याचे साडेसहा पट साडेसहा हजार रुपये आहे कमर्शियल. जर तानाजी तांब्याची माल वाहतूक गाडी असेल आणि तानाजी तांब्याचं उदरनिर्वाहाचं साधन जर ती ट्रक असेल तर तानाजी तांब्याने त्या ट्रक मधनं तो पासाचे साडेसहा हजार रुपये भरायचे कुठून, पैसे आणायचे कुठून? आजची परिस्थिती शेतकऱ्यांची किती वाईट आहे. आमची विनंती आहे, जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की साहेब, मागच्या सहा दिवसापूर्वी आपण मुलाखत दिली, काय म्हणालात? हा केंद्राचा विषय आहे. अरे मग केंद्राचा विषय जुन्नर तालुक्याने तुम्हाला निवडून दिलाय, लोकप्रतिनिधी तुम्ही आहात, मग तुम्ही सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणार नाहीत का? का सोडवत नाही तुम्ही प्रश्न? प्राधान्याने तुम्ही जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही मैदानात आलं पाहिजे. या टोलमध्ये आज नगरचे दोन कॉन्ट्रॅक्टर आहेत, मग तिसरा कोण आहे त्याचं नाव जाहीर करा. कुठला लोकप्रतिनिधी आहे, कोण राजकीय पुढारी आहे, त्याने येऊन सांगावं का मी नाहीये. का तानाजी तांबे, तानाजी तांबे आहे का तिसरा पार्टनर? ज्याच्यात हिंमत असेल, ज्या लोकप्रतिनिधीमध्ये हिंमत असेल तर त्यांनी नाव सांगावं की मी या तिसरा पार्टनर, या नगरच्या दोन पार्टनर मध्ये जुन्नर तालुक्यातील मी पार्टनर आहे. कशासाठी चाललंय तुमचं हे टोल में झोल? बोल लोकप्रतिनिधी बोल. मागच्याच महिन्यामध्ये तुम्ही काय सांगितलं होतं?
जोपर्यंत नगर हायवेचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही टोल चालू करणार नाही. मग महिन्यामध्ये तुम्हाला उपरती कशी आली? तुम्ही टोल नाका चालू कसा केला? मग सर्वसामान्य नागरिकाची आज अवस्था काय आहे? सर्वसामान्य नागरिक जर या रस्त्यातनं टोल मधनं जात असताना त्याचा आधार कार्ड चेक केलं जातंय, पण त्याला सांगितलं जातंय की तुझी गाडी आहे साडेतीनशे रुपयाचा मासिक पास काढा. यांची माल वाहतूक गाडी आहे, त्यांना सांगतात साडेसहा हजार रुपयाचा मासिक पास काढा. त्यांनी पैसे आणायचे कुठून? पत्रकार बांधवांना माझी तुम्हाला विनंती आहे, तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला विचारा, तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला विचारा, हे कशासाठी चाललंय, हे कोणासाठी चाललंय? सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही प्रश्न सोडवता का? धन धागड्या या ठेकेदाराच्या लॉबीमध्ये तुम्ही सामील आहात, याचं उत्तर लोकप्रतिनिधींनी द्यावा. माझं लोकप्रतिनिधींना आव्हान आहे, आज मी आव्हान करतोय, जर तुमच्यात हिंमत असेल या टोलवर या आणि सांगा की सर्वसामान्य जनतेला वीस किलोमीटर मधील अंतरातील जनतेला तुम्हाला साडेतीनशे रुपये साडेसहा हजार रुपयाचा मासिक पास फाडावा लागेल, तरच तुम्हाला या टोल मधनं जावं लागेल, असं कोणी सांगावं, लोकप्रतिनिधींनी जाहीर करावं. जोपर्यंत मासिक पास बंद केला जात नाही तोपर्यंत आमचं ठिय्या आंदोलन हे चालू राहणार. आम्ही टोलची तोडफोड करणार नाही, शासनाची नुकसान करणार नाही. आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य माल वाहतूक गाडीदारांच्या, मालकांच्या, चालकांच्या न्याय हक्कासाठी आम्ही आज इथे ठिय्या आंदोलन केलेलं आहे. नगरवरनं मुलं आणली होती टोल वसुली करण्यासाठी, दादागिरी करण्यासाठी. माझी त्या ठेकेदाराला खुलं आव्हान करतोय, तुझ्यात हिंमत असेल तर घेऊन ये पोरं, आम्ही जुन्नरचे लोक
हा बस, आम्ही आहे, आम्ही
बस आम्ही आहे बक्कम,
मागे हटणार नाही.
आहे इथं. बस, आम्ही
आम्ही दाखवतो तुला,
तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही घेऊन या, तुमच्या दादा दादा तुमच्या दादा भाई घेऊन या, पण आम्ही हा टोल स्थानिकांसाठी साडेतीनशे रुपये सहा हजार रुपये मासिक पास
दाखवतो कोण आहे ठेकेदार आहे ना, तो ठेकेदार कोण आहे ना ते आम्ही आम्ही बघतो.
करणार नाही.
बंद केल्याशिवाय थांबणार नाही.
आता ठेकेदाराला कोणाचा ठेकेदाराला कोणाचा हात असेल ना, ठेकेदाराला कोणाचा हात असेल ना, ते आम्ही बघू काय करायचं ते, मग आम्ही बघू काय.
आम्ही आमचं ठिय्या आंदोलन हे चालू राहणार. साडेतीनशे रुपयाचा मासिक पास, साडेतीनशे रुपयाचा मासिक पास, आधार कार्ड दाखवून सर्वसामान्य नागरिकाला सोडलं गेलं पाहिजे. आधार कार्ड सर्व.
एक मीटिंग घेऊ, त्याच्यामध्ये जे होणार ते फायनल होणार.
तुम्हाला थांबा, तुम्हाला तुम्हाला दोन मिनिटं.
नाही, तोपर्यंत जसं आहे तसं चालणार. जोपर्यंत आहे साहेब तसं आहे तसं चालणार. हा,
यांना आपण आजपासून आठ दिवसाचा कालावधी देतोय, पण आमच्या सर्वसामान्य जनतेच्या जन- जुन्नरच्या जनतेने फक्त आधार कार्ड दाखवून जायचंय.
बिलकुल बिलकुल साहेब. हा, बोलो.
माल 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 वाहतूक गाडी करता सुद्धा मासिक पास घ्यायचा नाही.
हा, हो
सर्व- सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर असो, ट्रक असो, त्यांच्याकडनं सुद्धा आधार कार्ड दाखवून गाड्या सोडायच्या.
हो हो हो.
मासिक पास साठी अडवायचं नाही.
नाही, हो, बरोबर.
तुम्हाला आजपासून आम्ही आठ दिवस दिले.
आठ आठ.
आठ दिवसात जर तुम्ही निर्णय दिला नाही तर आम्ही आज टोल नाका कायमचा बंद करू, कायमचा बंद करू.
हो हो, बिलकुल साहेब, बिलकुल साहेब.
ओके.
ओके.
हो.